नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
कडेगाव तालुक्यात स्थापन केलेल्या सर्वपक्षीय धनगर समाज संघटनेच्या अध्यक्षपदी विकास माने यांची निवड करण्यात आली आहे. कुलदीप धुलगडे यांची कार्याध्यक्ष तर दीपक डोंबाळे यांची सचिवपदी निवड झाली आहे. कडेगाव तालुक्यातील सर्वपक्षीय धनगर समाजातील तरुण कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन समाजातील वंचित घटकांना न्याय देण्यासाठी व आरक्षणाबाबतच्या प्रश्नावर तोडगा व धनगर समाजातील वंचित कुटुंब शासकीय योजनांपासून वंचित राहू नये या हेतूने तरुणांनी ही संघटना काही वर्षांपूर्वी स्थापन केली आहे. संघटनेच्या माध्यमातून समाज सुधारण्याचे काम करण्याचा निर्धार करून शपथ घेण्यात आली आहे. त्याचबरोबर त्याचा पुढाकार कोणीतरी घ्यावा यासाठी आज कडेगाव या ठिकाणी धनगर समाज संघटनेच्या पदाधिकारी व कोर कमिटी सदस्यांची बैठक घेऊन संघटनेचे अध्यक्षपदी विकास माने यांची निवड केली आहे. त्याचबरोबर कुलदीप धुलगडे, कार्याध्यक्ष दीपक डोंबाळे यांची सचिवपदी निवड करण्यात आली. यावेळी बोलताना विकास माने म्हणाले की येणाऱ्या काळामध्ये धनगर समाजातील सर्वांना सोबत घेऊन संघटना वाढीसाठी ताकदीने प्रयत्न करणार आहे. तसेच समाजातील प्रत्येक घटकाला संघटनेच्या माध्यमातून न्याय देण्याची भूमिका घेणार आहे. यावेळी माननीय पंचायत समिती सदस्य रवींद्र ठोंबरे, रमेश एडके, पैलवान राहुल रुपनर, शशिकांत रासकर, संदीप रासकर, अभिजित गोरड, महावितरण अभ्यासक श्रीदास होनमाने, अधिकराव पिंगळे, युवराज जरग, विजय गोरे, सर्जेराव रुपनर, गणेश रासकर उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविक माननीय सचिव सतीश ढवळे यांनी केले तर आभार संदीप पाटील यांनी मानले. Bureau report, seven star news, Vita.